जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हाचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. तुम्हाला ज्या काही योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूबवरती जाऊन Aple Sarkar Aplya Yojna टाकू शकता आणि आपल्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर बघा, आपण एक व्हिडिओ बनवलेला होता की महाराष्ट्रामध्ये पिंक ई रिक्षा योजना सुरू झालेली आहे आणि त्याचे वाटप सुरू झालेले आहे. अनेक महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्यामार्फत महिलांना किंवा अजित पवार यांच्यामार्फतही महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्यात आलेले आहे. त्यामुळे अनेकांचे आपल्याला कमेंट आले की मला पण पिंक ई रिक्षा पाहिजे, मला पण अर्ज करायचा आहे, अर्ज कसा करायचा त्याची आम्हाला माहिती द्या. त्यामुळे त्या संदर्भातली आपण आज अर्ज कसा करायचा या संदर्भातली माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. या संदर्भातली सविस्तर माहिती तुम्ही तुमच्या जवळच्या महिला व बाल विकास विभागात सुद्धा पाहू शकता. त्याची आयडिया तुम्हाला हा व्हिडिओ पाहून येईल की त्याचा अर्ज कसा भरायचा, काय काय डॉक्युमेंट जोडायची, किती मानधन मिळणार आहे, कशी पूर्ण प्रक्रिया आहे ते या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तर बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट, योजनेचं नाव काय आहे याच्यामध्ये, ही योजना आहे महाराष्ट्र पिंक ई रिक्षा योजना दोन हजार पंचवीस. तर ही योजना कोणी सुरू केलेली आहे? ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आहे. कधी सुरू झालेली आहे? तर सत्तावीस जून दोन हजार चोवीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात ही योजना सुरू झालेली आहे. योजनेचा लाभार्थी कोण कोण घेऊ शकतात, लाभार्थी कोण असू शकतात? तर महिला, त्या म्हणजे महाराष्ट्र राज्यातील बेरोजगार महिला. तर त्यानंतर बघा, योजनेचा उद्देश काय आहे? तर महाराष्ट्र राज्यातील बेरोजगार महिलांना रोजगाराशी जोडून त्यांना सशक्त बनवणे हा या योजनेचा उद्देश आहे. बर, यामार्फत किती मानधन मिळतं, मदत किती मिळते, आर्थिक मदत किती मिळते? तर आर्थिक मदत हे याच्यामध्ये वीस टक्के सबसिडी दिली जाते आणि सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून दिले जाते आणि दहा टक्के त्या महिला उमेदवाराला भरावे लागतात. याची सविस्तर माहिती आपण पुढ-, पुढच्या काही सेकंदामध्ये पाहणार आहोत. अर्ज कसा करायचा तुम्हाला? तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे, ऑफलाईन करायचा आहे, दोन्ही पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. तर राज्य किंवा देश कोणता आहे? महाराष्ट्र राज्यासाठी ही योजना आहे. तर वेबसाईटची, योजनेची वेबसाईट कोणती आहे? ही वेबसाईट आहे. म्हणजे अर्ज कसा करायचा त्यावर संदर्भातली यामध्ये माहिती दिलेली आहे. अर्ज करण्याची वेबसाईट वेगळी आहे, त्याची सुद्धा माहिती लिंक आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहोत किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. या, या अगोदर अर्ज कसा भरायचा याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यो-, योजनेच्या वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे बघा. नाशिक पिंक ई रिक्षा योजना म्हणजे नाशिकच्या विभागाने, नाशिक जिल्ह्याने या संदर्भातली माहिती दिलेली आहे. तो ती वेबसाईट ही आहे नाशिक जिल्हा डिस्ट्रिक्ट, किंवा तुम्ही तुमच्या जिल्ह्याची डिस्ट्रिक्टची वेबसाईट पाहू शकता. अ, जिल्ह्याची का कशी वेबसाईट आहे, तुमचा नाशिक जिल्हा आहे तर Nashik dot government dot in, Pune dot government dot in, Latur dot government dot in, Sangli dot government dot in, Kolhapur dot government dot in अशी वेबसाईट असते. तुम्ही तुमच्या जिल्ह्याची वेबसाईट पाहू शकता. तर बघा इथं काय regarding applying for e pink rickshaw Nashik city, नाशिककरांसाठी E पिंक रिक्षा योजना करण्यासाठी त्या संदर्भातली यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. ही दोन हजार चोवीस मध्ये या संदर्भातली माहिती जाहीर करण्यात आलेली होती, जी आर काढण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये आता इथं त्यांनी माहिती दिलेली आहे बघा, या इथं गेल्यानंतर तुम्हाला फाईल दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल की इथं सर्व सविस्तर त्यांनी माहिती दिलेली आहे, जी आरची माहिती दिलेली आहे, अर्ज कसा भरायचा, कोणता भरायचा या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे. पिंक ई रिक्षा मिळण्याबाबत नमुना म्हणजे अर्ज आहे, इथं अर्जदाराचा फोटो जोडायचा आहे. त्यानंतर इथं काय आहे, मान्य जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, अर्जदाराचे नाव लिहायचं इथं तुम्हाला, पुढं नाव लिहायचंय, वय व जन्म, अर्ज केलेल्या दिनांकापासून वर्ष वीस वर्षे पूर्ण असावे, तुम्हाला वीस वर्ष पूर्ण उमेदवार असावा, अठरा नाही. तर इथं तुमचा पत्ता लिहायचा आहे तीन नंबरला, चार नंबरला तुमचा मेल I D किंवा मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्यानंतर पाच नंबरला आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र क्रमांक, रेशन कार्ड क्रमांक इथं लिहायचा आहे. त्यानंतर बघा पुढं कुटुंब प्रमुखाचे इथं जे काय दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे का, होय किंवा नाही, ते तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. खाते असलेल्या बँकेचे नाव, बँक पासबुक तुम्हाला बँकेचे डिटेल इथं जोडायचे आहेत. बँक खाते क्रमांक, I F C code तुम्हाला इथं टा-, टाकायचा आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आहे का, होय किंवा नाही, रहिवासी प्रमाणपत्र किंवा डोमासाईल इथं तुम्हाला क्लिक टिक मार्क करायचं आहे, होय म्हणायचं आहे. त्यानंतर शासकीय अथवा इतर कोणत्याही बँकेचे कर्ज नसल्याचे हमीपत्र आहे किंवा नाही, इथं तुम्ही टिक मार्क करायचं आहे. तुमच्यावर कर्ज असेल तर आहे म्हणायचं आहे, कर्ज नसेल तर नाही म्हणायचं आहे. त्यानंतर बघा विधवा कायद्याने घटस्फोटित राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती अनुरक्षणगृह बालगृहातील आजी माजी प्रवेशित यापैकी अर्जदार कोणत्या वर्गातील आहे का, याच्यामध्ये तुम्ही कशामध्ये बसता त्याच्यामध्ये तुम्ही क्लिक करायचं आहे, आजी माजी जे काय असतील ते. त्यानंतर बघा पिंक ई रिक्षा स्वतः चालवणार असल्याचे हमीपत्र तुमच्याकडे आहे का, होय तुम्ही स्वतः चालवणार आहात. ज्या महिला स्वतः चालवतील त्यांनाच पिंक रिक्षा दिली जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला ड्रायव्हिंगचं लायसन्स सुद्धा काढणं गरजेचं आहे. हे तर तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. योजनेतील अटी शर्तीचे पालन करण्याबाबत हमीपत्र आहे म्हणायचं आहे. पुढं अर्जामध्ये भरण्यात आलेली माहिती खरी आहे करिता मला पिंक रिक्षा मिळण्याबाबतचा अर्ज या दिनांकाला या रोजी या टायमिंग वाजता सदर करत आहे, कृपया अर्ज स्वीकृत व्हावा ही विनंती. अर्जदार संपूर्ण नाव स्वाक्षरी इथं तुम्हाला लिहायची आहे.
अर्ज सादर करण्याचा पत्ता जिल्हा व महिला बालविकास अधिकारी कार्यालय नाशिक, पत्ता नासर्डी पुलाजवळ, नाशिक क्लब समोर, नाशिक पुणे रोड, नाशिक हा अर्जाचा पत्ता आहे. या ठिकाणी नाशिकवाले अर्ज करू शकतात. तो प्रत्येक जिल्ह्याचा अर्ज करण्याचा पत्ता हा वेगळा असू शकतो. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा अर्ज करण्याचा पत्ता काय आहे ते तुम्ही तुमच्या महिला व बाल विकास विभागामध्ये जाऊन चौकशी करू शकता. त्यानंतर बघा हमीपत्र या ठिकाणी जे दिलेले आहे, जिथे जे जे हमीपत्र आपल्याला सांगितले होते ना हमीपत्र, ते या ठिकाणी हमीपत्र दिलेले आहे, जोडलेले आहेत. आता बँकेच्या कर्जाचा बोजा नसल्याचे अर्जदाराचे हमीपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे, हे तुम्हाला भरायचं आहे. मी तुमचं नाव टाकायचं, राहणार टाकायचं आहे, हमीपत्र लिहून देतो की असं ते ठिकाण टाकायचं आहे. तर ठिकाण, दिनांक, अर्ज, तुमची स्वाक्षरी, सही. आता हमीपत्र द्यायचं तुम्हाला, स्वतः चालवणार आहात ते सुद्धा हमीपत्र तुम्ही या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर योजनेच्या अटी व शर्ती मान्य आहेत ते सुद्धा हमीपत्र या ठिकाणी तुम्हाला लिहून द्यायचं आहे. पुढं अर्जासोबत जो जोडलेली कागदपत्रे, कोणती कोणती कागदपत्रे जोडायची तुम्हाला, तर बघा वयाचा पुरावा जोडायचा आहे, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावी बारावीचं प्रमाणपत्र, मार्कशीट. त्यानंतर आधार कार्ड जोडायचं, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, बँक खाते पासबुक, रहिवासी दाखला, डोमासाईल, बँकेचा कोणत्याही कर्जाचा बोजा नसल्याचं हमीपत्र वर दिलेलं आहे ते तुम्ही जोडायचं आहे. लाभार्थी जे उत्पन्नाचं आहे, उत्पन्नाचा दाखला तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. या यावर टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर पुढे बघा आता ह्या ठिकाणी त्यांनी जी आर जोडलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा अर्ज करायचा आहे आणि अर्ज जमा करायचा आहे. तर राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजे गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. याचा जी आर सुद्धा आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच काढलेला आहे. त्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. महिलांना आता पिंक रिक्षा मिळायला सुरुवात झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, माननीय उपमुख्यमंत्री वित्त म्हणजे अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी चोवीस पंचवीस अतिरिक्त संकल्पात अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना वाटप करण्यासाठीच योजना आखलेली आहे, त्याची घोषणा केलेली होती, त्याची आता अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. आता ह्याच्यामध्ये बघा लाभार्थी असा सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरामध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे दहा हजार लाभार्थी संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती महिलांना याचा लाभ दिला जाणार, किती महिलांना रिक्षा दिली जाणार त्याची यादी या ठिकाणी आहे. तर काय आहे तर बघा गुलाबी म्हणजे पिंक ई रिक्षा कोणत्या जिल्ह्यातील किती महिलांना मिळणार आहे, तर मुंबईमध्ये चौदाशे, ठाण्यामध्ये एक हजार, पुण्यामध्ये चौदाशे, नाशिकमध्ये सातशे, नागपूरमध्ये चौदाशे, कल्याणमध्ये चारशे, अहमदनगरमध्ये चारशे, नवी मुंबईमध्ये पाचशे, पिंपरीमध्ये तीनशे, अमरावती, चिंचवड, पनवेल ह्याच्यामध्ये सा प्रत्येकी तीनशे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, कोल्हापूर, वसई विरार याच्यामध्ये चारशे चारशे आणि कोल्हापूर सोलापूर प्रत्येकी दोनशे अशा पद्धतीने एकूण दहा हजार अशा पद्धतीने एकूण दहा हजार पिंक रिक्षा गुलाबी रिक्षा राज्यामध्ये वाटले जाणार आहेत. तर तो त्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये येता तेथील तेथून तुम्ही लगेच अर्ज करा, कारण एवढ्या जागा आहेत, एवढ्या रिक्षा वाटल्या जाणार आहेत. तर त्यानंतर बघा आता योजनेचा उद्देश काय आहे, राज्यातील महिलांना सशक् सशक्तीकरण करणे, स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी हा पाठबळ देणे, हातभार लावणे ही यासाठीचा उद्देश आहे. तर बघा आता महत्त्वाची गोष्ट, योजनेचे स्वरूप काय आहे, तर खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालवण्यास इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. काय तर ई रिक्षाची किंमत सर्व करांच्या G S T registration, road tax इत्यादी समावेश असेल. नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकेकडून ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के अर्ज कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. कोणत्याही बँकेकडून तुम्हाला सत्तर टक्के कर्ज दिलं जाणार आहे उपलब्ध करून. बघा कशी प्रोसेस असणार आहे टोटल रकमेची, तर सत्तर कर टक्के तुम्हाला कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे, कर्जास कोणताही अडथळा येणार नाही. त्यानंतर आता राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलणार आहे, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के मधील वीस टक्के राज्य सरकार तुम्हाला सबसिडी देणार आहे, वीस टक्के सर राज्य सरकार पैसे भरणार आहे. आणि योजनेचे लाभार्थी महिला मुली यांच्यावर दहा टक्के आर्थिक भार असेल, म्हणजे तुम्हाला दहा टक्के रक्कम भरावी लागणार आहे. कर्जाची परतफेड म्हणजे जे काही सत्तर टक्के कर्ज असेल त्याची परतफेड तुम्हाला पाच वर्षामध्ये करायची आहे. बघा महत्त्वाची गोष्ट, गुलाबी रिक्षा म्हणजे पिंक ई रिक्षा या यासाठी किती कर्ज मिळणार आहे, त्याचं स्वरूप कसं आहे, तर बघा याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही खाजगी सरकारी बँकेकडून सत्तर टक्के कर्ज दिलं जाणार आहे. जी काय शंभर टक्के रक्कम आहे ती रक्कम कशी आहे, तर सत्तर टक्के कर्ज बँक देणार आहे, वीस टक्के कर्ज वीस टक्के पैसे हे सरकार भरणार आहे आणि दहा टक्के जी काय रक्कम आहे ती रक्कम त्या उमेदवाराला, त्या महिलेला स्वतःला या, या ठिकाणी भरावी लागणार आहे. जर रिक्षाची रक्कम किती आहे त्यावरून ठरणार आहे की तुम्हाला किती रक्कम भरावी लागणार आहे ते. तर याची कर्जाची परत परतफेड किती वर्षात करायची आहे तुम्हाला, पाच वर्षामध्ये याचे कर्ज तुम्हाला फेडायचे आहे. योजनेचा लाभार्थी कोण आहे ते आपण बघितलेलं आहे, महाराष्ट्रातील महिला असणे गरजेचे आहे. यासाठी पात्रता काय आहे, कमीत कमी अठरा ते वीस वर्ष असावं, जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असावं, तुमचं तीन लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं, महाराष्ट्र राज्यातील तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन असावं, तुम्ही या ठिकाणी कशामध्ये बसता ते महत्त्वाचं आहे, या ठिकाणी आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. चला पुढं महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणं फार गरजेचं आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता किंवा ऑफलाईन तुम्ही अर्ज करू शकता, त्याची माहिती आपण यापूर्वी दिलेली आहे. लाभार्थ्यांची निवड हे जे आहे त्यांनी जी आर या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा कितीची रिक्षा असणार आहे तुम्हाला? तीन प्लस एक ड्रायव्हर धरून अशी चार सीटरची रिक्षा असणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी. तर अशा ह्या काय रिक्षा आहेत, रिक्षाचं कसं गणित आहे, तर आता याची रक्कम चार लाखा लाखाची ही रिक्षा असणार आहे. मोटर कॅपॅसिटी दहा एच पी असणार आहे आणि एकशे दहा किलोमीटर हे मायलेज देणार आहे. एका चार्जिंगवरती चालणार आहे रिक्षा. तर खरेदीची प्र खरेदीची प्रक्रिया कशी असणार आहे, तर बघा, शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विहित कार्यपद्धतीचा वापर करून एजन्सीची कंपनी निवड आयुक्त महिला विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे. पात्र लाभार्थ्यांना या संदर्भातला लाभ दिला जाणार आहे. तर त्यानंतर बघा पुढं हे सगळी माहिती आपण आता या ठिकाणी बघितलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे गुलाबी रिक्षा, पिंक रिक्षा यासाठी. तर तुम्ही लगेच अर्ज करा आणि यासाठी ज्या इच्छुक महिला असतील त्यांनी हा अर्ज भरून स्वतःचा व्यवसाय स्वतःच्या गावामध्ये, शहरामध्ये, सिटीमध्ये तुम्ही स्वतःचा व्यवसाय रोजगार सुरू करू शकता. तुम्हाला या ठिकाणी चार लाख रुपयेपर्यंत कर्ज दिले जाणार आहे. त्याच्यामध्ये सत्तर टक्के रक्कम तुम्हाला कर्जानं उपलब्ध करून दिली जाणार आहे. वीस टक्के रक्कम सरकार भरणार आहे, तर दहा टक्के रक्कम त्याच्यामधली चार चार लाखामधील दहा टक्के रक्कम तुम्हाला भरायची आहे. अशा पद्धतीने ही प्र-, प्रक्रिया आहे. तर लगेच अर्ज करा आणि गुलाबी पिंक ई रिक्षा त्याचा लाभ घ्या, ती चालवायला सुरुवात करा, स्वतःचा व्यवसाय सुरू करा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.